राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या वतीने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून घरगुती सामाजिक वापर, आरोग्य आणि संपूर्ण मॉडेल सर्वेक्षण करण्यात येणार आहे. जनतेच्या आरोग्याची माहिती गोळा केली जाणार असून ही माहिती गोळा करण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना जनतेने सहकार्य करावं असं आवाहन राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय मुंबईच्या उपसंचालक श्रीमती सुप्रिया रॉय यांनी केलं आहे. टेलिकॉम या ऐंशीव्या राष्ट्रीय नमुना सर्वेक्षणाच्या अनुषंगाने पश्चिम महाराष्ट्र क्षेत्रातील फील्ड ऑपरेशन विभागासाठी केंद्र सरकार कार्यालय सीबीडी बेलापूर, नवी मुंबई या ठिकठिकाणी नमुना सर्वेक्षणासाठी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय मुंबईच्या उपसंचालक श्रीमती सुप्रिया रॉय यांच्या हस्ते संपन्न झालंय आणि यावेळेस त्या बोलत होत्या. यावेळेस केंद्रीय सरकार स्वास्थ्य योजनेचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन गायकवाड, एनआयसी शास्त्रज्ञ फ आनंद एस लाधे, संयुक्त संचालक श्रीमती आर पी थोटे, महाराष्ट्र राज्य अर्थ सांख्यिकी विभागाचे उपसंचालक एस सी लाढे, तसंच राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाचे सहाय्यक संचालक के राजगोपाल आणि ठाणे उपक्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक संचालक एच व्ही रवडिया तसंच इतर अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वेक्षण शिबिरात महाराष्ट्र राज्य शासनाच्या अर्थसांख्यिकी आणि सांख्यिकी संचालनालयाचे वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले आहेत. त्यामुळे केंद्र आणि राज्य एजन्सीच्या अनुसरून केलेल्या सर्वेक्षणाच्या प्रक्रियांमध्ये एकसारखेपणा राखण्यात मदत होणार आहे. या क्षेत्रीय प्रशिक्षण शिबिरात राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय मुंबई आणि ठाणे येथून सुमारे शंभर फील्ड अधिकारी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.